हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आज आपण ऋग्वेदातील राजकीय जीवन बद्दल माहिती घेणार आहोत. कुल म्हणजे कुटुंब. यात कुटुंबातील सर्व सदस्य म्हणत होते. कुटुंब प्रमुखाला कुलप म्हणत होते. ग्राम म्हणजे अनेक कुटुंब मिळून एकत्रित येऊन ग्राम म्हणत होता. ग्राम प्रमुखाला ग्रामणी म्हणत होते. वेश म्हणजे अनेक गाव एकत्र येऊन वेश बनत होता. वेश प्रमुखाला वेशपती म्हणत होते. जन म्हणजे अनेक विषय एकत्रित येऊन जन तयार होत होता. जन तयार होत होता. ऋग्वेद ऋग्वेदात जनपद शब्द नाही. जनप्रमुखाला राजन म्हणत होते. राजन म्हणजे एखादी एखादी समाजातील एखादी व्यक्तीची राजन म्हणून निवड करायची. राजन म्हणजे समाजातील एखादी बलदंड व्यक्तीस राजा म्हणून समिती निवड करायची. कारण की त्या कालखंडात खूप चोऱ्या व्हायचे आणि आर्यांचे मुख्य धन म्हणजे गोधन. गोधन म्हणजे गाईलाच आर्यांचं धन मानले जात होते. कारण की आर्यांचं धन म्हणजेच गोधन होय. संपत्ती म्हणजे आर्यांची संपत्ती म्हणजे गायी होते. त्यासाठी गायीच्या रक्षणासाठी राजाची निवड केली जात होती आणि राजाची निवड केली जात होती. त्या राजाने गायीचे रक्षण करत असे, म्हणजे चोऱ्यांपासून गायीचे रक्षण करत असे, म्हणून त्या कालखंडातील लोक राजाला गायीचे रक्षण करण्यासाठी काही उत्पन्नाचा भाग देत होते. म्हणजे त्या ते उत्पन्न भेटवस्तू किंवा गायीचे रक्षण केल्यामुळे काही उत्पन्नाचा भाग दे भाग दे देत होते. त्याला त्या कालखंडात बली असे म्हणत होते. ह्यात प्रामुख्याने चार संस्था मोडत होते. सभा, समिती, विधाता, गण. सभा म्हणजे समाजातील ज्येष्ठ लोकांची ही संस्था होती. यातील सदस्यांना सुजाण म्हणत होते. समिती म्हणजे यात समितीतील जे काही ज्येष्ठ नागरिक होते ते राजाची निवड करणे आणि राजा राजाला पदावर घेणे आणि राजाला पदावरून दूर करणे. आणि समिती म्हणजे अनेक संस्थांना अनेक संस्था निर्माण करणे आणि त्याचा व्यवस्था करणे म्हणजे त्याचे कामकाज पाहणे म्हणजेच त्याला समिती असे म्हणत होते. विधाता ही पण एक संस्था आहे. विधाता म्हणजे ज्यात की अनेक तंटे तंटा सोडवणे किंवा लुटीचे वाटप करणे हे त्या विधाताचे काम होते. त्या संस विधाता या संस्थेचे काम होते. म्हणजे त्या कालखंडात अनेक राज्ये अनेक राजे आपल्या म्हणजे ऋग्वेदातील आर्यांवरती आक्रमण करायचे. आक्र आर्य अनेक राजांवरती आक्रमण करायचे. जे काही आक्रमण केल्यावरती जी काही लुटीचे संपत्ती आणत होते ते गोरगरिबांमध्ये वाटप करण्याचे काम म्हणजे विधाताचे असायचे. ह्यामध्ये राजाचे काम नसायचे, कारण की विधाता सर्व कामकाज चोऱ्यांमधून चोऱ्या करून किंवा लूटमारीची जी काही संपत्ती आणत होते ते गोरगरिबांना वाटप करणे हे काम म्हणजे विधाताचे होते. त्याला विधाता असे म्हणत होते. गण म्हणजे हे एक धार्मिक संस्था असली पाहिजे. त्या कालीन तत्कालीन ती संस्था एक धार्मिक संस्था मानली जात होते.